नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव कराडचं ओपनचं भव्य दिव्य मैदान, आमदार केसरी मैदान आपल्या भेटीस आलं आहे. मित्रांनो, या मैदानात सर्व रथी महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे व लांबचा प्रवास करून आलेले देखील मित्रांनो नंदी या मैदानात दाखल झाले आहेत. त्याच्यामुळे चांगले असे लढते आपल्याला आपल्याला मित्रांनो आज बघायला भेटणार आहेत. आज सातारा एक्सप्रेस बलमा आणि mahibya एक टॉप पायरा मित्रांनो झाला होता. आणि मित्रांनो आज mahibya Mathur पाळणार अशी सुद्धा चर्चा होती, परंतु मित्रांनो मथुर आणि रायफलचा पायरा झाला आहे आणि ही गाडी प- गट क्रमांक पंधरामध्ये मित्रांनो गटपात झाली होय अं, गटपात झाली आहे. तसेच मित्रांनो गट क्रमांक सतरामध्ये mahibya आणि मित्रांनो बलमा ही गाडी अं, आत्ताच मित्रांनो पळाली. आणि मित्रांनो गाडीला चांगला असा स्पीड होता, परंतु मित्रांनो जशी निकाल रेषा जवळ आली तेव्हा मित्रांनो जी साईड साईडला नाशिकची गाडी होती त्या गाडीने निकाल घेतला. मित्रांनो mahibya आणि बलमाचा सुद्धा मित्रांनो स्पीड चांगला होता, परंतु मित्रांनो साईडच्या गाडीचं सुद्धा तेवढंच कौतुक, गाडीने चांगला असा ओव्हरटेक केला आणि निकाल घेतला. तसंच मित्रांनो mahibya आणि बलमा मित्रांनो टॉपचे नंदी आहेत, लवकरच पुढच्या मैदानात कमबॅक करतील. अं, बलमासुद्धा मित्रांनो मधला काल थोडा कठीण होता, परंतु पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आला आहे. अं, या मैदानात मित्रांनो जरी गटाला गाडीची हार झाली तरीसुद्धा दोन्ही नंदी टॉपचे आहेत, पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील. तसेच मित्रांनो जी गाडी जिंकली तिथंसुद्धा मित्रांनो खूप खूप अभिनंदन, चांगली अशी लढत झाली होती. अं, शेवटी निकाल त्या गाडीने घेतला. तर मित्रांनो त्या गाडीलासुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. अं, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अं, bakasur आपल्याला आता पळताना दिसेल गट क्रमांक एक एकवीसमध्ये तास क्रमांक दोनवरती किंवा गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक दोनवर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.